उठ चल. काय? चंबा पिल्ला बिस्किट देस. खा. हाय, नमस्कार. हाय, नमस्कार. झालं का सगळ्यांचं जेवण? हम्म. काय? कुठून आहे तुम्ही? रत्नागिरीवरून.
करा जेवण. आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका आणि नीट नीट रे. एक किस बीस घरात घे तुझी. हे काय पाठवलेस ना, तुझ्या घरात जाऊन घे बाबा. इथं कोण घेत नाही, इथे चपलीने तोंड फोडलं जाईल बरं का. इथे चपलीने तोंड फोडलं जाईल हे असलं पाठवलंस तर. खऱ्या खानदानाचं असेल ना तर हे पाठवू नको असलं, बरं का. खा. काय चालवलंयस? हा, भयाकरी झालायस काय? मराठीमध्ये कमेंट टाका. पिलू, शांत बस. तुम्हाला काय तुमची आई बहीण आहे का नाही? कमेंट असल्या टाकता तर हा का स्वतःच्या आई बहिणीची बी इज्जत असं टांगता येशीला. चांगला कमेंट करता येते तर वाईट तरी करू नका. तेवढं तरी शिकवलं असेल ना आई बापाने, कशा कमेंट घाला करायच्या. हाय ताई, हाय दादा. सचिनच्या आईची खाली. हम्म. नीट बोलता येत नाही काय? का स्वतःची आई बहीण सोडली होय? हा, सोडलीत काय? जास्त तोंड उघड्या करू नका, नाही तर मला पण लय येतं भारी भारी बोलायला, समजलं का? कमेंट करायची असेल ते नीट करायची, नाही इथनं निघायचं बरं का. फालतू कुठले एक नंबरचे. एवढं जर असं स्वतःच्या आई बहिणी रस्त्यावर बसवा, कुत्रे पण येतील तिथं. हरामखोरानो, हरामी कुठले, नालायक झालेले. गु दिला तर खाल का रे कुत्र्यानो? असले कमेंट करता तर.
ए भाडकाव, निघित ना बेवड्या शेवड्या, निघ. पिल्लू घ्या. जाऊ दे ताई, लक्ष नका देऊ. बरोबर आहे. झालं का तुमचं जेवण? जेवलात का? हो झालं ताई. कलाप्पा दादा, झालं का तुमचं जेवण? धन्यवाद, स्वागत आहे आपला. ताई देतो येत का तुला? ब्ल्यू नको असल्या कुत्र्यांना काय करायचंय, कुत्र्यांक लक्ष नाही द्यायचं असल्या. First like, thank you, धन्यवाद. त्यांची जातच तशी आहे म्हणल्यावरती आपण काय करायचं त्यांच्या. ते सगळे आपल्याला नाही बोलत, त्यांच्या आईच्या गांडीत आणि त्यांच्या बहिणीच्या पुचीत घालतात झवाडे, म्हणून ते असले कमेंट करतात हरामखोर साले. त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. ब्ल्यू ना माहीत आहे का ते? मला येतं करायला ब्लॉग त्यांना. तुमचं गाव? माझं गाव आहे रत्नागिरी. समोर हे टाक. भाडकावा, तुझा लय उठलाय ना, इकडे ये. त्याला कापून चुलीत भासते गॅसवर. भाडकाव, ये इकडं. कोणाकोणाचं उठलाय ते इकडे ये माझ्याकडं, भासते बघा कसं. विजय ताई, आज अक्षय तृतीयेच्या निमित्तानं तुम्हाला तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. Thank you विजय दादा. पिल्लू म्हणते करा. हो का? मी पण रत्नागिरी. ओके. ताई, पोरांना समोर शिव्या नको देऊ.
यस सत्यजित दादा, संभवीला बाहेर गेले. सत्यजित दादा, कोंबडे घेऊन आलात का? बरं बरं. रत्नागिरी गाव आहे. हाय, नमस्कार नमस्कार. 2 लाईक डन, thank you. हाय बोला. जय भीम, जय भीम, जय भीम. काम काय करते ताई तू? काय नाही आहे, घरीच. नमस्कार दादा, पाटील दादा नमस्कार. माझं पण रत्नागिरी. ओके. काय करता? काय नाही आहे. जय शिवराय, जय शिवराय दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं. तुम्ही कुठून? रत्नागिरीवरून. हो. लाईव्हवरती कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सब करा. लाईक आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास. तुला बाई काम आहे ते बस तिकडं, तुला ब्लॉकच करते बरं काय, लय मोठा कामाचा आहेस तर. विजय ताई, तुमच्याकडे पाऊस वगैरे आहे का? नाही, पाऊस नाही. तुम्ही गाव जॉईन करा, तुम्ही जॉईन करा. ओके. कोणतं रत्नागिरी? रत्नागिरीच आहे दादा. रुपेश दादा, कोण ताई? जाऊ द्या, मरू दे मेल्यानं. नमस्कार, शुभ दुपार, अक्षय तृतीया शुभेच्छा. मी चिपळूणचा. ओके. तुमचे व्हिडिओ बघतो मी, तुमचं सपोर्ट खूप मोठा आहे. तुला माझ्या पोटाशी काय मतलब आहे? तुझं तू बघ, बघायचं असलं तर बघ, नाही तर जा तिथून निघ. ते माझं पोट मोठं असू दे तर अजून काय मोठं असू दे, तुला काय घेणं देणं नाही. तुझं बघ, तुझ्या घरच्यांचं बघ आणि तुझं खालचं बघ आधी, समजलंस काय? हाय ताई, नमस्कार. फक्त 2 जण आहे लाईव्हला. तुम्ही हो आहेत ना 2 जण, तू पण निघ, तुला पण ब्लॉक करते, तू पण निघ. 2 जण असू दे, एक जण असू दे, तू पण निघ, चल. तुझी पण गरज नाही. 7 लाईक डाऊन, thank you. अहो ताई, काय झाले?
तुला काय घेणं देणं पडलं? एक असू दे, दोन असू दे, माझं मला. तुला काय घेणं देणं पडलं नाही. कुत्र्यानं नीट बोला, नाही तर निघा इथनं. नाही तर माझ्याकडे ऑप्शन आहे तुम्हाला बंद करायचे. मी नाही कुणाचं टेन्शन घेत. मी टेन्शन घेणारी नाही, टेन्शन देणारी आहे. लक्षात ठेवा, टेन्शन घेण्यातली नाही आहे मी. लाईव्हवरती येताना काय झकमारी करायला येतं काय? पोट बघायला येतं, हे बघायला येतं. तुझं तुम्हाला काय पडलंय पोटांचं माझ्या? मादरचोद साले. हॅलो मोसीजी. नमस्कार दादा, स्वागत आहे.
अमित, तुझी भाषा नीट असते ना तर नीट कमेंट केली असते जवाड्या. नीट निघ तू आणि तुझ्या आई बहिणीच्या पुच्चीत घालून घे. कोण बोलतात ना त्यांचं तू पुच्चीत तुझ्या घालून घे तुझ्या आई बहिणीच्या. काय तू निघित ना काय हरामखोरा, थांबू नको. तुमच्या बोलण्याची भाषा नीट नाही आई घाल्या निक मादरच्या सल्या जवाड्या. मला शिकवायला आलाय भाषा नीट नाही म्हणून. कुत्रा, तू शिकवणार का मला भाषा नीट नाही म्हणून? हरामखोरा, वाईट बोलणाऱ्यांचे तू घे, तुझ्या आई बहिणीच्या घालून घे, समजलास का? नाही तर एका एकाला स्मशानात पोचवीन माझ्या नादाला लागलात तर. करायचे असले भाड खाऊ तर नीट कमेंट करा, तर करू नका. वाईट वाईट कमेंट करणारे तुमचे घेते मी आता बोलून. एवढं जर तुम्हाला गोड लागत असेल तुमच्या घरात न्या ना त्यांना. हो झालं दादा, ताई दादा जेवण झालं, तुमचं झालं का? गणेश राठोड नमस्कार. जय सेवालाल ताई, मोठी दिदी लाई ताई लाईक केलं ताई, नमस्कार ताई. नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे. झालं का तुमचं जेवण? नमस्कार नमस्कार. हो का, बरं बरं. अक्षय तृतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हो ताई झालं. हो का दादा?
काय झालं आहे एवढं रागवले आहे आपण? कसले घाण घाण शिवाय हे करतायत, कमेंट करतायत, घाण घाण वाईट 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 कमेंट करतायत, त्यांना अजून दुसरे कुत्रे साथ देत आहेत. हां, स्वतःची काय आई बहीण टाकली नाही का नालायकानी? हां कुत्र्यानो, आधीच गरम होतंय, गरमीचे दिवस, मुलं त्रास देतात देतात, तर तुमच्या लाईवरती भाड खाऊन बेवड्या शेवड्यांचं घ्यायचं का आम्ही? हां, कसल्या हो घाणघाण कमेंट ही असतात कुत्र्यांचं. अरे आमच्याकडे पण डायरेक्ट ऑप्शन आहेत बंद करायचे, ब्लॉक करायचे बरं का. नालायक झाले. आणि जे कोण भावानो नीट वाईट बोलू नका. वाईट बोलत आहे ज्यांना, जे कोण चांगले आहेत ना त्यांना वाईट मी बोलायला लागणार नाही, आणि जे वाईट बोलतात ना त्यांनाच हे शब्द लागणार आहेत बरं का. प्रत्येकाला वाईट कमेंट करणाऱ्यांनाच हे शब्द लागतील, काय त्यालाच मिरच्या लागतील. आणि दुसऱ्या कोणाला वाईट बोलणाऱ्याला जर मिरच्या लागत असतील, तुम्हाला कोणाला मिरच्या लागत असतील ना, तर तुम्ही पण त्याच लायकीचे आहेत. तुम्ही सांगा पाटील दादा, यांच्या घरात आहेत का नाही कोण? आई बहिणी टाकल्यात का ह्यांनी कुत्र्यांनी? हां, वाईट वाईट कमेंट करायला. हा बघ आला कुचीवाला, तुझ्या आईच्या झवाड्या नीट बोलतोस काय मादरच्या साल्या? हां हरामखोर साला. अरे लेडीजचा आदर करा, उगा स्वतःचा उगा कशाला ते काढून घेताय. त्याला सवय झाली आहे स्वतःची इज्जत काढायची. ताई झालं का जेवण? हो झालं जेवण झालं. आणि भाड खाऊ जर तुम्हाला वाईट कमेंट करायची असेल ना, चांगलं नसेल करायची, आई शपथ तुम्हाला नाही ना एकाला घोडा लावला मी तर नावाची अवलाद नाही माझी, समजलं ना? अजिबात माझ्या लाईव्हवरती यायचं नाही भाड खाऊन वाईट कमेंट करणाऱ्यानं, झवाड्यानं, हरामखोर साले. वाईट कमेंट करायला येतात माझ्या लाईव्हवरती. नाही तुमचं घरदार उद्ध्वस्त केलं ना तर नावाची अवलाद नाही माझी. हरामखोर साले वाईट कमेंट करायला येतात भाड खाऊ कुठले. तुमचं उडत असला ना जास्त तर खरंच कापून टाकीन मी.
नालायक कुत्रे झालेले. वाईट वाईट कमेंट करायला येतात तिथं. तुम्हाला चांगलं बोलता येत नाही का कुत्र्यानो? नालायक झालेले. वाईट कमेंट करायला तेवढं तुमचं तोंड उघडताय नाही, चांगलं बोलाय तुमचं तोंड शिवलंय का रे? हां, हरामी कुठले. सगळ्यांच्या लेडीच्या लाईव्हवरती असंच घाण घाण कमेंट करतात. भाडखाव कुठले, कुठल्या जातीच्या, कुठल्या गंद्या नालीच्या किडे आलेत कुठले वाईट कमेंट करणारे. हरामी कुठले झालेले. इज्जत टाकून दिली नाही येशिव नालायकांनी टांगून ठेवली नाही. तुम्हाला बाई म्हणजे काय खेळणं वाटलं काय रे हरामखोरांनो? चिडलायचा प्रश्न नाहीये, मी चिडत नाहीये. पण कुत्रे काय बोलतायत घाण घाण? हां, आम्हाला नाही बोलत रे, स्वतःच्या आई बहिणीला बोलताय ते शब्द. अख्ख्या सोशल मीडियावरती काढताय ना, हे करताय ना, ते स्वतःच्या खानदानाचं स्वतःची लायकी दाखवून देताय रे. हां, स्वतःवर झालेले संस्कार दाखवून देताय रे भाडखावानं, माहिती आहे का? कळलं काय? नीट बोलता येत नाही ना, वाईट वाईट तर बोलू नका रे. अरे स्वतःच जगा, दुसऱ्यांना पण जगू द्या. कुत्र्यानो, हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे तुम्हाला परत परत. चांगलं शिका आणि चांगलं बोला. तुमच्यासारख्या नालायकामुळंच चांगल्या लोकांवरती पण परिणाम व्हायला लागला. तुमच्यासारख्या नालायक वाईट कमेंट करतात त्याच्यामुळं चांगल्या लोकांवर परिणाम व्हायला लागला कुत्र्यानो, माहिती आहे का? काय ताई नमस्कार. नमस्कार, स्वागत आहे. सोनाली नमस्कार. आणि माझ्या नादाला लागूच नका, वाईट कमेंट करूच नका, नाही तर तुमचं घरदार उद्ध्वस्त होईल. मी आधीच सांगते, घरदार उद्ध्वस्त करायला लावेन मी. जातीने कोकणी आहे शेवटीला. काय आमच्या लोकांच्या नादाला लागू नका जास्त. ताई राम राम. राम राम. चांगलं बोलता येत नाही ना तर वाईट तरी बोलू नका.
नाहीतर पूर्ण स्वतःच्या आयुष्याला मुकाल. लक्षात ठेवा, न लग्न बिग्न होता तुमच्या बायका पोरांचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त होईल. मी आधीच सांगते, माझ्या नादाला नाही लागायचं. ताई, तुम्ही खूप चिडता, चिड नका, दुर्लक्ष करा. दुर्लक्ष करायचा प्रश्न नाही. कसलं घाण घाण शिव्या वापरतायत कुत्रे. हां, एक तर इकडं मुलं त्रास देतात, इकडं लाईव्हवरचे. स्पष्ट दिसत झालं ताई. राम राम, राम राम दादा, जेवण झालं का? हो. नालायक, ह्या नालायकांमुळे चांगली लोक पण हे करतात. हां, आणि जे माझे नेहमीचे आहेत ना, त्यांना माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे तो. नवीन आहे त्यांना अजून काय माहीत नाही, पण जेवढी माझी नेहमीची आता एवढ्या 6-7 महिन्यापासून जेवढी येतात माझ्या लाईव्हवरती, तेवढं सगळ्यांना माहिती आहे. चांगल्याला चांगलंच आहे, वाईटाला वाईटच आहे, जशात तसं असतं. हाय काकू, नमस्कार. चला तर बाय बाय.